हिरवे मूग कसं पौष्टिक आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये हिरव्या मुगाची भाजी एक माझ्या पद्धतीने बनवून पहा. बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे बघा आणि त्या पद्धतीने बनवून पहा, चवीला छान लागते, अप्रतिम चवीला लागणारी अशी ही मोड आलेल्या हिरव्या मुगाची भाजी. तर ती कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी हे मूग घेतले आणि स्वच्छ धुवून घेते. नेहमी त्याच पद्धतीने बनवून खायचा कंटाळा येतो, काहीतरी वेगळं म्हटलं ना की या पद्धतीने बनवा. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतले आणि आता कढई ठेवली आहे बघा, थोडेसे भाजून घ्यायचे. भाजून कशासाठी घ्यायचे की त्याची चव जी आहे थोडीशी बदलते आणि छान लागते. त्यामुळे भाजी बनवत असताना ना हे मूग थोडेसे भाजून घ्याच आणि नंतर बनवा. दोन मिनटं परतून घेतले, छान असे कोरडे झाल्यानंतर भाजलेत बघा. आता एका भांड्यात काढून घेते आणि नंतर आता फोडणी करून घेते. जास्तीची तयारी नाही, झटपट होते, कमी साहित्यात होते, वाटणातले मसाले घालायची गरज नाही. आणि त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली, दोन चमचे तेल घातलं, एक मोठा कांदा जो आहे तो कट करून घेतलेला तो हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घेतला. नेहमीच्या जेवणातल्या ज्या भाज्या आहेत त्या कमी मसाल्यात तर आपण बनवतोच, मग त्या चविष्ट बनवण्यासाठी ही पद्धत वापरून बघा. मैत्रिणींनो, कांदा बघा हलकासा ब्राऊन झाला आहे. हे भाजून घेतलेले हिरवे मूग जे आहेत, मोड आलेले जे आहेत ते आता परतून घ्यायचे. पुन्हा एकदा छान असे या कांद्यासोबत ना परतून घेते. आणि काय घालायचं आहे तर त्यामध्ये हळद घालायची आहे, मीठ घालायचं आहे. मग हळदीतली आणि मिठातली ही भाजी एकदा तुम्ही करून बघा, छान अशी चवीला लागते. लाल तिखट इथे वापरलेले नाही, नुसते हळदी मिठातली चविष्ट पौष्टिक अशी ही भाजी आहे. हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं, पुन्हा परतून घेते, झाकण ठेवून वाफ देते आणि पुन्हा थोडंसं शिजण्यासाठी पाणी घालते. जास्त पाण्याची गरज नाही, किंचितसं पाणी घालायचं, एक पाव कप पाणी घालायचं आणि ही भाजी शिजू द्यायची. मसालेदार भाजी ज्यांना खायची नाही ना त्यांनी या पद्धतीने बनवा. छान अशी वाफ दिली आणि हे बघा थोडंसं पाणी घालून नंतर शिजवून घेतलेले आहे. आणि हिरवे मूग आहेत त्याची जी चव आहे ती तशीच टिकून राहते. जास्तीचे मसाले घालून मसालेदार भाजी बनवायचीच नव्हती, त्यामुळे या पद्धतीने बनवली. हळदी मिठातली ही मोड आलेल्या हिरव्या मुगाची भाजी चवीला अप्रतिम लागते बघा. आणि शिजून द्यायला किती पाण्याची गरज आहे, पाव कप पाण्याची गरज आहे बघा. झाकण ठेवून वाफ दिली, नंतर कोरडी होईपर्यंत परतून घेतली आणि खाण्यासाठी भाजी तयार झाली. आता नेहमीप्रमाणेच भाजी तयार झाल्यानंतर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची.
हे बघा, शिजली भाजी. कोथिंबीर घालत असताना थोडीशी भरपूरच वापरायची आणि थोडं परतून घेतलं आणि एका प्लेटमध्ये हे काढून घेते. मैत्रिणींनो, झटपट होते. टिफिन असो, मग सकाळचा स्कूलचा डबा असो किंवा ऑफिसचा डबा असो किंवा दुपारच्या जेवणात, या पद्धतीने बनवून पहा मैत्रिणींनो. खरं सांगायचं म्हणजे जबरदस्त चवीला ही भाजी लागते. थोडीशी वेगळ्या चवीची, बिना मसाल्याची, ती पण हळदीतली ही भाजी. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. या पद्धतीने बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. मैत्रिणींनो, एकदा जर बनवलं तर नेहमी याच पद्धतीने बनवून ही भाजी खाल याची खात्री आहे. चला, तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.